चित्रपट मालिकांमधील कथानकांसह विविध कारणांनी पोलिसांबद्दलचं मत नकारात्मक होतं. जेव्हा खऱ्या बाजूने पोलीस उभे राहतात हे पटतं, तेव्हा नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा दृष्टिकोन बदलतो, असं प्रतिपादन ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सोमवारी केलं. ठाणे आणि भिवंडीतील 894 फिर्यादींना चोरीस गेलेला 9 कोटी 35 लाख 38 हजारांचा मुद्देमाल आयुक्तांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या सभागृहात महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त पश्चिम प्रादेशिक विभागातील ठाणे, वागळे इस्टेट आणि भिवंडी या तीन परिमंडळातील तक्रारदारांच्या चोरी, दरोडा, जबरी चोरीतील मुद्देमालाचे अभिहस्तांतरण झालं. त्यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे पुढे म्हणाले, पोलीस कोठडीतील मृत्यू, वाहतूक पोलिसाने दंडापोटी घेतलेले पैसे किंवा चित्रपट मालिकांमधील दाखवले जाणारे पोलिसांचं चित्र यामुळं पोलिसांबद्दलचं मत नागरिकांमध्ये नकारात्मक होतं.
सर्व वरिष्ठ अधिकारी, आजच्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण आवर्जून इथे आलात. हे सर्व ठाण्यातील आणि भिवंडी परिसरातील सर्व नागरिक आणि ज्यांना जे पूर्वी व्हिक्टीम होते, काहीतरी ज्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी गुन्हा दाखल झाला किंवा ज्यांच्यामुळं ज्यांना काही प्रॉपर्टी लूज करावी लागली पण ती मिळालेली आहे, ते घेण्यासाठी आलेले माझे सर्व मित्र आणि जे पत्रकार बंधू भगिनी, आत्ताच आपल्याला सांगितलं की 2 जानेवारी 1961 रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिसांचा ध्वज हा राज्याला दिला. त्या अर्थानं महाराष्ट्र पोलीस दल हे 2 जानेवारी 1961 पासून सुरू झालं. परंतु आधुनिक पोलीस ही जी कल्पना, ही कल्पना ब्रिटिशांनी आपल्याकडे आणली ती अगदी 1830, 1835, 40 आणि नंतर 1858 पासून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली. तर बऱ्याच वक्त्यांनी पण सांगितलं, पोलीस अधिकाऱ्यांनी पण सांगितलं की पोलिसांकडे पाहण्याचा नजर बदला, पोलिसांच्या सहकार्य करावं. पण असे की ब्रिटिशांनी जेव्हा पोलीस दल स्थापन केलं, महाराष्ट्रामध्ये असेल, पूर्ण देशभरामध्ये असेल, त्याचा उद्देश हा ब्रिटिश सत्तेला मदत करण्याचा होता आणि लोकांना दाबण्याचा होता. लोकांना दाबून ठेवायचं, लोकांचा आवाज असंतोष बसू द्यायचा नाही. त्यानंतर मग त्या दृष्टीने कायदे पण त्या तशा पद्धतीने बनले. त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील असंच होतं. परंतु जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर दुसऱ्या कुठल्या तरी सत्तेचा दंड करणारा भाग म्हणून पोलीस आले तर पोलीस देखील समाजाचे एक घटक आहे ही भावना हळूहळू वाढू लागली. आणि विशेषतः 1980-90च्या दशकानंतर पोलिसांनी जनतेचा भाग असला पाहिजे आणि जनतेच्या सेवेसाठी असलं पाहिजे असा एक वेगळ्या प्रकारचा नवीन संकल्पना उदयाला आली आणि त्या दृष्टीनं पोलिसिंगमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले.
आता पोलिसांबद्दलची जी निगेटिव्ह मतं असतात किंवा जे समाजामध्ये काय असतं, पोलिसांशी संपर्कच आपला जास्त येत नाही. म्हणजे मी स्वतः पोलीस खात्यामध्ये येईपर्यंत पोलिसांशी माझा कधीच संपर्क झाला नाही आणि पोलिसांबद्दलचं मत अत्यंत निगेटिव्ह होतं. तर हे निगेटिव्ह मत का असतं की आपण काहीतरी एखाद दुसऱ्या याचा अनुभव ऐकतो, कुठेतरी कस्टोडियल डेथ झाली असं ऐकतो किंवा रस्त्यावर आपल्या काहीतरी ट्रॅफिकच्या कर्मचारी कोपऱ्यामध्ये उभा असलेला आहे असं दिसतं. आणि मुख्यतः चित्रपट आणि सिरियल्स याच्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीचा पोलीस दाखवला जातो आणि हे सगळं जर आपण पाहिलं तर त्यामुळे एक पोलिसांबद्दलची एक निगेटिव्ह इमेज आपल्या मनामध्ये बनत जाते. परंतु ज्या लोकांचा पोलीस स्टेशनशी संबंध येतो, सगळ्यांचाच अनुभव चांगला असेल असं नाही. असं असतं की पोलिसांना दोघांपैकी जी न्यायाची बाजू आहे ती पकडावी लागते, त्यामुळे एक बाजू नाराज होतेच. पण जर आपलं खरं असेल तर त्यानंतर पोलीस आपल्याला मदत करतात. हा अनुभव जेव्हा आपल्याला यायला लागतो त्यावेळी पोलिसांबद्दलचं आपलं मत हळूहळू बदलत जातं. आपल्या सर्वांना माहिती आहे की इंग्रजीमध्ये पोलिसांसाठी कॉप असा एक शब्द पण आहे, COP, cop. तर COPचा एक सुंदर लॉंग फॉर्म आहे. कॉप म्हणजे काय तर सिटीजन ऑन पेट्रोल, म्हणजे बंदोबस्त करत फिरणारा जो सर्वसामान्य नागरिक आहे तो म्हणजे कॉप. तर या दृष्टीनं आपलं देखील सहकार्य पोलिसांना खूप आवश्यक असतं, कारण आपण जे पाहता किंवा आपण जे भोगता त्याप्रमाणे आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्या गरजेप्रमाणे पोलिसांचं देखील त्या त्या क्षेत्रामधलं काम असलं पाहिजे. त्या रिक्वायरमेंटप्रमाणे पोलिसांना देखील स्वतःला घडवता आलं पाहिजे. म्हणजे पोलिसांच्या काही स्कीम असतील त्या जर शेवटी आपल्या जनतेच्या कामाला येत नसतील किंवा त्यातून फायदा होणार नसेल तर त्या स्कीम राबवण्यामध्ये काय अर्थ नसतो. त्यामुळे काय करायला पाहिजे याच्या सूचना जर आपल्याकडूनच आल्या तर त्याप्रमाणे आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो असा आमचा विश्वास आहे. आता माझ्या सहकार्यांनी सांगितलं तर समाजामधील महिला असतील, सिनियर सिटीजन्स असतील किंवा विद्यार्थी असतील, शाळा कॉलेजेस असतील, असे जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकांना पोलिसांच्या रिक्वायरमेंट काय आहे, त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांना कशा पद्धतीने आपण जास्त जे अवेअरनेस त्यांचा वाढवू शकतो, त्यांना जास्त सजग करू शकतो आणि त्यांचं सहकार्य कसं मिळू शकतो या दृष्टीने पोलिसिंग करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि मला वाटतं आजचा हा जो कार्यक्रम आहे, मी ॲडिशनल SP waste Shri Mahesh Patil आणि त्यांच्या सर्व DCPंचं मी अभिनंदन करतो, कारण जवळजवळ 9 कोटी 35 लाख रुपयाचा मुद्देमाल आज वाटप झाला. त्यामध्ये रोख रक्कम सुमारे 1 कोटीच्या आसपास आहे. सोन्याच्या दागिने सुमारे 2.25 कोटीचे आहेत. मोबाईल्स जवळजवळ प्रॉपर्टी मिसिंग जवळजवळ 1.5-2 कोटीपर्यंत आहे आणि त्यानंतर मोबाईल देखील सुमारे 1 कोटीचे आहेत. तर या गोष्टी आपल्याला परत मिळणं, ज्या आपल्याच आहेत त्या आपल्याला परत मिळणं हा देखील आपला याचा भाग आहे आणि इतका चांगला उपक्रम हातामध्ये घेऊन त्यानंतर आपल्या सर्वांना आपलं हरवलेली किंवा गेलेली प्रॉपर्टी मिळवून देणं असं अतिशय चांगलं काम श्री महेश पाटील, त्यांचे DCP आणि सर्व त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन त्यांचं करतो. जास्त वेळ वेळ मी बोलणार नाही, परंतु पण या कार्यक्रमानंतर आपल्याला बाकीच्या लोकांना अजून त्यांचं मुद्देमाल मिळायचं आहे, ते होणार आहे, त्यामुळे आपल्याला खूप उशीर होणार आहे. आपला जास्त वेळ मी घेत नाही. महाराष्ट्र पोलिसांच्या वर्धापन दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या देखील आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी 1,07,89,906 इतकी रोकड, 2,20,20,547 रुपयांचे दागिने, 15,02,000चे मोबाईल फोन, 2,97,50,000ची वाहनं, गहाळ झालेले 1,57,85,000चे मोबाईल आणि 28,18,929 रुपयांच्या इलेक्ट्रिक वस्तू तसंच इतर 1,08,71,000चा ऐवज असा 9,35,38,445 रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना आयुक्तांच्या हस्ते परत केला. यावेळी नागरिकांनी पोलिसांच्या प्रती समाधान व्यक्त केलं. यावेळी सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाब उगले, पश्चिम प्रादेशिक विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त महेश पाटील, उपायुक्त गणेश गावडे, नवनाथ ढवळे आणि अमरसिंह जाधव यांच्यासह नागरिक तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.